मी निखिल अनिल नागणे, Solapur जनशक्ती शेतकरी संघटना Solapur शहर प्रमुख या नात्याने मी Solapur येथील पंडित दीनदयाल डेंटल कॉलेज यांच्या विरोधात धरणे आंदोलनास बसलो आहे. सदर डेंटल कॉलेजमध्ये बेकायदेशीर कामकाज चालू आहे. सदर शाळेची कॉलेजची मान्यता घेताना डेंटल कॉलेजच्या संचालक मंडळाने बेकायदेशीरपणे कागदपत्र सादर करून शासनाची मान्यता मिळाली. सदर शासनाची मान्यता मिळवण्यास 100 खाटाचे हॉस्पिटल गरजेचं असताना आणि ते 10 किलोमीटरच्या आत असणे गरजेचं असताना त्यांनी Solapur येथील छत्रपती शिवाजी महाराज सार्वत्रिक रुग्णालय हे हॉस्पिटल करारपत्रावर घेतले, परंतु वास्तविक डेंटल कॉलेजपासून त्या छत्रपती शिवाजी महाराज यांचं रुग्णालयाचं अंतर 11 किलोमीटर आहे. येथे देखील त्यांनी कागदोपत्री फसवणूक केली आणि तिथं 6 किलोमीटर दाखवलं आहे. दुसरी, त्यांच्या येथील आराध्य नामक असणारे जे प्रोफेसर आहेत ते 2015पासून दुबईला कामाला आहेत, पण त्यांचा पगार देखील 2023 सालापर्यंत Solapurात केला गेला आहे. तसेच चोळे नावाचे जे टीचर आहेत दयानंद चोळे, त्यांना 24 लाख पगार दाखवला गेला वर्षाला आणि डीनला 14 लाख दाखवला गेला. म्हणजे शाळेच्या कॉलेजच्या डीनपेक्षा प्रोफेसरला पगार जास्त कसा काय? मग एवढी मोठी तफावत कशी काय? याची चौकशी FIRने केली पाहिजे. तसेच कॉलेजच्या प्रत्येक वेळेस ऑडिटमध्ये देखील तफावत आहे. कधी दाखवले की नॉन टीचिंगला स्टाफला जास्त पगार आणि कधी टीचिंग स्टाफला जास्त पगार, यात देखील त्यांची तफावत आहे. तसेच सदर डेंटल कॉलेजमध्ये शिक्षक स्टाफ हा कधीच हजर नसतो, त्यांची बायोमेट्रिक कधीही नसती. डेंटल परिषदेने बायोमेट्रिक मशीन हे कंपल्सरी केले असताना देखील तेथील प्रशासनाकडून जाणीवपूर्वक बायोमेट्रिक मशीन बंद ठेवली जाते, कारण का त्यांचा गैरकारभार उघडकीस येतो म्हणून ती बायोमेट्रिक बंद ठेवली जाते. त्यामुळे आमची प्रशासनाला अशी मागणी आहे की ह्या डेंटल कॉलेजची संपूर्ण सखोल चौकशी करावी आणि तेथील स्टाफचा देखील पगार हा वर्षानुवर्ष अकाउंटवर होत नाही, ह्या त्यांच्या बँक स्टेटमेंटची देखील चौकशी करावी आणि सदर कॉलेजची मान्यता रद्द करावी अशी आमची मागणी आहे.